नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे साडेआठ आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर वीस ते एकवीस लाईनी आहे ट्रॅक्टरच्या आणि तीन लाईनी पिकअपच्या लागलेल्या आहे. म्हणजे एकूण आवकचा विचार केला तर सहाशे सव्वा सहाशेची आवक झालेली ग्राउंडवरती. आता लिलाव चालू झालेला आहे, पाठीमागे साडेआठ वाजताच निलाव चालू होता. आता बघूया आजचे कसे बाजारभाव असतंय. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आपली व्हिडिओ शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. चला भाऊ बघू, लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पहिलीच लाईन आहे, पहिली गाडी उन्हाळा कांदाचे. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. काय भाव गेला काका कांदा?
तेरा एकावन्न.
तेराशे. कुठला आहे कांदा?
तरी सर्व.
बरं, कोणतं बियाणं होतं?
पंचगंगा.
पंचगंगा. बरं, किती दिवसात आला हार्वेस्टला?
चार महिने, सव्वा चार महिने.
चार सव्वा चार महिने. तेराशे एक्कावन्न. बरं, उन्हाळ्याचे हा पण. काय भाव गेला हो दादा?
बाराशे ऐंशी.
बाराशे ऐंशी. बरं, बाराशे ऐंशी पावती बघू शकता. One thousand two hundred eighty rupees. कुठला हो कांदा?
हा, पिंपळनेर.
कोणतं बियाणं?
घरगुती.
घरगुती. उन्हाळा कांदा आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेला दादा? चौदाशे बाराशे चौदा. बरं, बाराशे चौदा गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला हो माल?
दात्याने.
दात्यानं. कोणतं बियाणं होतं?
बियाणं करतो.
घरचं का? बरं, बाराशे चौदा गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, चोपडा माल आहे एकदम. काय भाव गेलो?
बाराशे एकाहत्तर.
बाराशे एकाहत्तर. बरं, बाराशे एकाहत्तर. One thousand two hundred seventy one rupees per quintal. बाराशे एकाहत्तर रुपये. कोणतं बियाणं होतं?
घरगुती.
घरगुती. बर, काय भाव गेला बाबा? का हो? किती गेला? बाराशे तीस. बाराशे तीस गेलेला आहे कांदा, सुपर क्वालिटी. उन्हाळे. काय भाव गेलो? बाराशे चाळीस. कुठला आहे कांदा?
मंडाणे.
मंडाने. बाराशे चाळीस. बियाणं कोणतं होतं?
काय मिक्स बियाणे होते.
मिक्स. वर जाऊ दे. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, साईज वगैरे पासष्ट सत्तर साईज आहे. काय भाव गेलो?
बाराशे पाच.
बाराशे पासष्ट. One thousand two hundred sixty five rupees. बाराशे पाच. कुठला आहे हो कांदा?
पिंपळनेर.
पिंपळनेर. कोणतं बियाणं?
मालक नाही.
बरं, बाराशे पासष्ट गेलेला आहे.
उन्हाळे काय भाव गेला काका कांदा? साडेबाराशे, बाराशे पन्नास. कुठले आहे कांदा? शिरसगाव. कोणतं बियाणं? बियाला. बरं, बाराशे पन्नास रुपये. बघ पुढं. उन्हाळे काय भाव गेलो?
बारा एकावन्न.
बाराशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा?
बकरू पिंपळनेर
बकरूल. बाराशे एक्कावन्न. कोणतं बियाणं?
येलोरा गुलाबी.
येलोराचा का? किती दिवसात आला हार्वेस्टला? किती दिवसात आला हार्वेस्टला? बाराशे एक्कावन्न. बर. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेला हो? का बाराशे.
पंच्याहत्तर.
कुठला आहे कांदा?
हा शिवसागर.
शिवकाट्यार. बाराशे पंच्याहत्तर. बियाणं कोणतं होतं?
बियाणा घरचंच होतं.
घरचं. बाराशे पंच्याहत्तर गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता. बघू पुढं आता. उन्हाळे काय भाव गेलो?
तेराशे अकरा.
तेराशे अकरा. तेराशे अकरा गेलेला आहे. कुठला कांदा?
चांगली चालू.
साक्री तालुका. बर. बियाणं कोणतं होतं?
ते बियाणं दुसऱ्याने आणलं होतं, ते मला सांगता.
तेराशे अकरा गेलेला आहे. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. पन्नास पंचावन्न साईज आहे. काय भाव गेला दादा कांदा?
बाराशे.
बाराशे पंचवीस. कुठला आहे कांदा?
पिंपळणे.
Pimpalner. One thousand two hundred twenty five rupees. कोणतं बियाणं होतं?
बियाणं
बर, बाराशे पंचवीस गेलेला आहे. काय भाव गेला दादा कांदा?
बाराशे एकावन्न.
बाराशे एक्कावन्न. कुठला हो कांदा?
मागचे.
मांगी तुंगी. बाराशे एक्कावन्न. कोणतं बियाणं हो? घरगुती. बर. हो गेले हो कांदे?
बाराशे सत्तर झाला.
बाराशे सत्तर. बरं, कधी काढले?
तीन एक दिवस झाले.
तीन एक दिवस. होलसर माल आहे. बाराशे सत्तर गेलेला आहे. कुठला आहे माल? धामणवाडीचा. बरं, किती गेला काका कांदा?
बाराशे.
बाराशे पाच. कुठला आहे कांदा? शेलू. बरं, बाराशे पाच गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं? घरगुती. बरं, बाराशे पाच गेलेलं आहे. बघू पुढं. काय भाव गेला हो काका कांदा? बाराशे. मीडियम साईज आहे. बाराशे गेलेला आहे. कुठला आहे हो माल?
चितेगाव.
चितेगाव. बाराशे रुपये. कोणतं बियाणं? येलोरा. बरं, उन्हाळे क्वालिटी बघू शकता. चोपडा माल आहे एकदम सुपर क्वालिटी. काय भाव गेले हो? तेराशे तीस. तेराशे तीस गेलेले. कुठला आहे कांदा? लखमापूर. तेराशे तीस. सुपर क्वालिटी एकदम. बघ पुढं. उन्हाळे काय भाव गेला दादा?
बारा.
बाराशे. कुठला आहे हो कांदा?
उगाव.
गावखेडी. बाराशे. कोणतं बियाणं? बियाणं बियाणं कोणतं होतं?
हम्म उन्हाळ्याचं.
पुळं. बर.
उन्हाळ कांदा आहे, सोबत गोल्टी पण आहे. काय भाव गेले कांदे?
एक हजार
एक हजार एक्कावन्न. आणि गोल्टी
पाचशे.
पाचशे. बर, एक हजार एक्कावन्न कांदे गेलेले आणि पाचशे रुपये क्विंटल गोल्टी. काय भाव गेले हो? बाराशे तीस. बाराशे तीस गेलेले उन्हाळ कांदे. बघू पुढं. उन्हाळ कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम. काय भाव गेले हो?
हे तेराशे एक.
तेराशे एक. कुठले कांदे?
उर्दू उर्दू.
उर्दू. बरं, कोणतं बियाणं होतं?
बियाणं बियाणं कोणतं आहे?
घरगुती का? तेराशे एक.
आला पाहिजे दिवसा.
बरं, तेराशे एक. कधी काढेल हो कांदे?
कांदे काढून आता पंधरा दिवस पंधरा एक दिवस.
पंधरा एक दिवस. बरं, तेराशे एक गेलेले.
पाठी काय जाऊ ना.
आपले काय भाव गेले? बाराशे. कुठले? कुर्दुलचे. बाराशे रुपये गेलेले. बियाणं
ये ना आपलं घरगुती.
घरगुती. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेले काका कांदे?
बाराशे रुपये.
बाराशे. कुठले कांदे? खडक माळेगाव. कोणतं बियाणं? कोणतं? ओम गायत्री. बरं, ओम गायत्रीचं कांदा आहे रुपये बाराशे एक. बघू पुढं. उन्हाळा कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम, साईज बघू शकता. काय भाव गेले हो काका कांदे? सात किती? साडे तेरा. तेराशे पन्नास रुपये. कुठले कांदे? ओझर. कोणतं बियाणं? बरं, साडे तेराशे गेलेले ते. शेतकरी कुठे? नाही का? उन्हाळे बाराशे पंच्याहत्तर गेलेले. उन्हाळे काय भाव गेले हो? बाराशे तीस. कुठले हो कांदे? बाया. कोणतं बियाणं? ओम गायत्रीचं बियाणं आहे, बाराशे तीस रुपये गेलेले. Super quality. हे बघू काय भाव गेले काका कांदे?
ते गेले बाराशे रुपये.
बाराशे. कुठले कांदे?
झोपूळ.
जोपूळ. बर, उन्हाळा कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम. काय भाव गेले हो?
तेरा एकवीस.
तेराशे एकवीस. कुठले कांदे?
तांदूळवाडी.
तांदूळवाडी. तेराशे एकवीस, one thousand three hundred twenty one rupees. कोणतं बियाणं होतं दादा?
गरम होते.
गरवा. बरं, किती दिवस झाले हार्वेस्ट करून? पंधरा दिवस. एकवीस गेलेले. बघू पुढं. उन्हाळे सुपर क्वालिटी, साईज बघू शकता, साठ पासष्ट साईज. काय भाव गेले दादा?
तेरा अकरा गेलं.
तेराशे अकरा. कुठले कांदे?
शेवरे.
शेवरे. बरं, तेराशे अकरा, one thousand three hundred eleven rupees. कोणतं बियाणं होतं हो?
हे
प्रसाद. बरं, तेराशे अकरा. उन्हाळे मीडियम साईज आहे. काय भाव गेले दादा?
बाराशे एकवीस.
बाराशे एकवीस. कुठले हो कांदे?
पालखी.
मिरची पालखेड. बाराशे एकवीस. बर, उन्हाळे सुपर क्वालिटी, साईज एकसारखी सर्व. काय भाव गेले हो?
चौदाशे एकावन्न.
चौदाशे एक्कावन्न. कुठले कांदे?
मागे
मांगी तुंगी. चौदाशे एक्कावन्न, one thousand four hundred fifty one rupees. कोणतं बियाणं होतं हो?
ए गोल्ड आपला golden pink.
Golden pink. बर बर चौदाशे एक्कावन्न, सुपर क्वालिटी एकदम. बघ पुढं. उन्हाळा काय भाव गेले हो?
तेरा पंचावन्न.
तेराशे पंचावन्न गेलेले. कुठले कांदे? कोणतं बियाणं होतं? उन्हाळा काय भाव गेले हो काका? बाराशे एकवीस. कुठले कांदे? वचकेश्वर. बाराशे एकवीस गेलेले. कोणतं बियाणं? बरोबर. उन्हाळ्याचं काय भाव गेलो?
बाराशे नव्वद.
बाराशे नव्वद. कुठले कांदे?
मांगी तुंगी.
मांगी तुंगी. बाराशे नव्वद. बाराशे नव्वद गेलेलं आहे. मांगी तुंगीवरनं आलेले. किती किलोमीटर पडलं हो मांगी तुंगी?
शंभर किलोमीटर.
शं शंभर. रिटर्न दोनशे. बरं, तिकडे जवळ कोणतं मार्केट आहे?
करंजा सटाणा.
बरं, तिथं काय भाव आहे? हाच आहे का?
हा, ते थोडस लेवल मध्ये फरक आहे.
बरं, पेमेंट रोख नाही का? पेमेंट रोख नाही तिथं?
कोणी देता रोख, कोणी देत नाही.
उन्हाळे काय भाव गेली?
हा तेराशे नव्वद.
हा तेराशे नव्वद. मांगी तुंगीचाच कांदा. बरं, तेराशे नव्वद. बियाणं कोणतं होतं?
या प्रसादच आहे.
प्रसादचं. दोन्ही पण आहे.
गुलाबी मध्ये.
गुलाबी प्रसाद. बरं, बघू शकता माल सुपर क्वालिटी.